sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
श्रावण महिन्याला प्रारंभ झाल्यामुळे दक्षिण कोकणची काशी म्हणून प्रसिद्ध श्री कुणकेश्वर मंदिरात पहिल्या श्रावण सोमवारी दर्शनासाठी शिवभक्तांची गर्दी झाली आहे. दरम्यान शिवभक्तांना सुलभतेने दर्शन घेता यावे यासाठी देवस्थान ट्रस्टच्या वतीने नियोजन करण्यात आले आहे. पहाटे पाच वाजता मालवण तालुक्यातील विरण येथील सुरेश नेरुरकर व कुडाळ येथील आनंद शिरवलकर यांच्या हस्ते विधिवत पूजा संपन्न होऊन सकाळी सहा वाजता मंदिर भक्तांसाठी खुले करण्यात आले असल्याची माहिती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली यांनी दिली.
चा पहिला सोमवार आहे आणि कोकणची काशी म्हणून जगभरात ख्याती असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिरामध्ये देखील भाविकांनी सकाळपासूनच अ, दर्शनासाठी रांगा लावल्यात. काय सांगाल याबद्दल, तुम्ही कशा पद्धतीचे नियोजन करण्यात आले आहे?
नमस्कार. सर्वप्रथम मनपूर्वक तुमचं हार्दिक स्वागत. आणि आजच्या या श्रावण सोमवार, श्रावण महिना चालू झालेला आहे, जे कोकणचे काशी ऊर्जास्थान, प्रेरणास्थान आणि अनेक भक्तगणांचं आणि भाविकांचं, पर्यटकांचं श्रद्धास्थान असं आमचं श्रीदेव कोकणची काशी स्वयंभू श्री कुणकेश्वर यांचा आपला आज पहिला सोमवार आहे.
हं.
आणि त्यानिमित्त ह्या पहिली सोमवारची यात्रा आज सकाळी पाच वाजता मान्यवरांच्या हस्ते पूजन झालं.
हं.
सहा वाजता आरती वगैरे झाल्यानंतर सहा वाजता आम्ही दर्शन रांगा चालू केल्या.
हं.
आणि हे सगळं करत असताना आपण सर्व येण्या जाण्यासाठी एस टी महामंडळाने चांगली सुखसुविधा केलेली आहे.
हं.
कुणकेश्वर कोल्हापूर, कुणकेश्वर रत्नागिरी, कुणकेश्वर सावंतवाडी, मालवण या पूर्ण परिसरातून राज्यातून अनेक भाविक भक्तगण, पर्यटक येणार आहेत.
हं. हं.
आणखीन त्यासाठी देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर आणि ग्रामस्थ सरपंच कुणकेश्वर या सर्वांनी या सर्वांची सुखसुविधा आणि चांगल्या प्रकारे येणाऱ्या भाविकाचं, पर्यटकांचं, भक्तगणांचं या ठिकाणी स्वागत व्हावं आणि येणारा प सगळ्याच लोक चांगल्या प्रकारे दर्शन घेऊन सुखसमाधान, आनंदात आणि गुण्या गोविंदाने परतीच्या फेरीला आनंद घेऊन जावेत अशा प्रकारचं या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे.
हं. हं.
त्यासाठी शासनाने सुद्धा चांगले नियोजन केलेलं आहे.
हं.
पोलीस जिल्ह्याच्या पोलीस खात्याने सुद्धा सगळ्यांची चांगली जबाबदारी घेतलेली आहे आरोग्याच्या बाबतीत.
हं.
मी या निमित्त एवढंच सांगेन की येणाऱ्या आणि जाणाऱ्या सर्व भाविक भक्तगणांनी आपापल्या सगळ्यांची काळजी घ्यावी, चांगल्या सुस्थितीत चांगलं यावं, शिस्तीत यावं, शिस्तीत दर्शन घ्यावं आणि हा जो काय आमच्या शंभोचा जो महासोहळा आहे हा महासोहळा वृद्धिगत चांगल्या प्रकारे व्हावा, त्याला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागता नाही अशा प्रकारचे सर्व भक्तगणांनी काळजी घ्यावी आणि अशा प्रकारच्या शिस्तीमध्ये दर्शन घेऊन आम्हाला सहकार्य करावं असंच.
हं. हं.
आणि आजच्या या दिनानिमित्त मी सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देईन आणि सर्व त्या मनोकामना चांगल्या प्रकारे पूर्ण हो, सर्वांचे आरोग्य चांगल्या प्रकारे मिळो असं श्रीदेव कुणकेश्वर चरणी प्रार्थना करेन आणि सर्वांचे आभार मानेन. धन्यवाद.
दर्शन व कार्यक्रम नियोजनासाठी देवस्थान ट्रस्टकडून सर्व व्यवस्था करण्यात आली आहे. भाविक भक्त व पर्यटकांनी ट्रस्ट आणि संबंधित यंत्रणेला सहकार्य करावे असे आवाहन केले आहे. तसेच श्रावण महिन्यात येणाऱ्या चार श्रावणी सोमवार निमित्त धार्मिक कार्यक्रमांबरोबर विविध उपक्रम देवस्थान ट्रस्टच्या वतीने राबविण्यात येणार असल्याची माहिती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली यांनी दिली.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.